उत्तर प्रदेशातील गांधी घराण्याचा गड मानल्या जाणाऱ्या रायबरेली आणि amethi या लोकसभेच्या जागांसाठी काँग्रेसनं अखेर आपल्या उमेदवारांची नावं जाहीर केलीत. रायबरेली या मतदारसंघातून rahul gandhi आणि amethi या मतदारसंघातून किशोरीलाल शर्मा म्हणजेच KL Sharma यांना आता तिकीट देण्यात आले. या दोघांनीही 3 मे रोजी आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. मात्र राहुल गांधींनी लोकसभा लढवण्यासाठी अमेठीऐवजी रायबरेलीची जागाच का निवडली याबद्दलच घेतलेला हा आढावा. amethi आणि रायबरेली लोकसभा मतदारसंघ हे गांधी घराण्याच्या पारंपरिक जागा मानल्या जातात. गेल्या लोकसभा निवडणुकीत स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचा इथून पराभव केला होता. आता यावेळीही स्मृती इराणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसने राहुल गांधींऐवजी आता किशोरीलाल शर्मा यांना उमेदवारी दिली आहे. तर rahul gandhi आता त्यांच्या आई सोनिया गांधी आणि आजी इंदिरा गांधी यांच्याच रायबरेलीतून आपलं नशीब आजमावणार आहेत. राहुल गांधींना अमेठीऐवजी रायबरेलीतून रिंगणात उतरवणं हा काँग्रेसचा विचारपूर्वक केलेल्या रणनीतीचा भाग आहे की यामागं पराभवाची भीती आहे, अशी शंका मात्र आता उपस्थित होतीये. काँग्रेसनं अमेठीची जागा सोडून रायबरेलीतून राहुल गांधींना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणं म्हणजे पराभवाच्या भीतीनं नाही तर भाजपची रणनीती फसवण्यासाठी हा प्लॅन केल्याचं बोललं जाते. 2024च्या निवडणुकीचं वातावरण हे पूर्णपणे मोदी विरुद्ध राहुल यांच्या भोवतीचे. अशा परिस्थितीत राहुल गांधींनी अमेठीतून निवडणूक लढवली असती तर हे चित्र राहुल गांधी विरुद्ध स्मृती इराणी असं बदललं असतं आणि हे चित्र निर्माण होऊ नये म्हणूनच काँग्रेसनं राहुल गांधींना अमेठीऐवजी रायबरेलीतून उमेदवारी देण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. आता एक प्रश्न असाही उपस्थित होतोय तो म्हणजे प्रियंका गांधींच्या माघारीचं कारण काय असावं? राहुल गांधींनी अमेठीतून निवडणूक लढवली असती तर प्रियंका गांधींना रायबरेलीतून उमेदवारी द्यावी लागली असती. मात्र प्रियंका गांधींना लोकसभा निवडणूक लढवण्याची कोणतीही इच्छा नव्हती. याशिवाय जर प्रियंका गांधी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असत्या तर भाजपला घराणेशाहीच्या मुद्द्यावर काँग्रेसला कोंडीत पकडण्याची संधी मिळाली असती आणि त्यामुळेच काँग्रेसनं हे आयतं कोलीत भाजपच्या हाती देण्याचं प्रकर्षानं टाळलं आहे. याशिवाय याचा प्रचारावर सुद्धा परिणाम झाला असता. घराणेशाहीच्या मुद्द्याशिवाय जर राहुल आणि प्रियंका या दोघांनाही काँग्रेसनं मैदानात उतरवलं असतं तर दोन्ही नेते हे आपापल्या मतदारसंघात व्यस्त झाले असते आणि याचाच परिणाम देशातील इतर भागात होणाऱ्या प्रचारावर झाला असता आणि हेच टाळण्यासाठी काँग्रेसनं प्रियंका गांधींना तिकीट दिलं नाही. आता काँग्रेसनं राहुल गांधींना रायबरेलीतून उतरवण्यामागची रणनीती काय आहे तेही पहा. राहुल गांधींनी त्यांचा मतदारसंघ सोडून पळ काढला हा धब्बा त्यांच्यावरती बसू नये हे यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. राहुल गांधी रायबरेलीतून मैदानात असल्याने प्रचारात भाजप काँग्रेसवर काय आरोप करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राहुल गांधींची इमेज ही पळपुटा होऊ नये हे टाळण्यासाठी आणि भाजपला आरोप करण्याचं आयतं कोलीत मिळू नये म्हणूनच राहुल गांधींना काँग्रेसनं अमेठीऐवजी रायबरेलीच्या जागेवरून उभं केलंय. amethi आणि रायबरेलीशी काँग्रेसचं जवळचं नातं आहे. संजय गांधींनी 1977 मध्ये अमेठीतून निवडणूक लढवली तेव्हापासून गांधी घराण्याची अमेठीशी जवळीक आहे.
इंदिरा गांधींनी अमेठीची जागा ही त्यांची कर्मभूमी बनवली आणि इंदिरा गांधींनंतर 2004 पासून सोनिया गांधी या रायबरेली मतदारसंघातून खासदार आहेत. गांधी घराण्याने रायबरेलीची जागा न सोडण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे या मतदारसंघाशी असलेले 4 पिढ्यांपासूनचे त्यांचे ऋणानुबंध. अमेठीची जागा ही 1977 मध्ये निर्माण झाली आणि त्यानंतर इथून संजय गांधींनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली, पण त्यांचा इथं पराभव झाला. यानंतर 1980 मध्ये ते ही जागा जिंकण्यात यशस्वी झाले आणि तेव्हापासून राजीव गांधी, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी इथूनच निवडणूक लढवली आहे. इथून राहुल गांधी हे सलग 3 वेळेस निवडणूक जिंकल्यानंतर 2019 मध्ये पराभूत झाले होते. राहुल गांधी हे वायनाड मतदारसंघातून निवडणूक लढवत असून इथून त्यांचा विजय हा निश्चित मानला जातोय. पण काँग्रेसची पारंपरिक जागा रायबरेली आणि amethi आहे. याच कारणामुळे राहुल गांधींनी या दोन्हीपैकी एका जागेवरून निवडणूक लढवावी असा त्यांच्यावरती दबाव होता. याशिवाय निवडणूक झाल्यानंतरही आपण वायनाडची जागा सोडणार नसल्याचं राहुल गांधींनी या अगोदरच स्पष्ट केलं होतं. शिवाय गांधी परिवारासाठी अमेठीपेक्षा रायबरेली ही अधिक महत्त्वाची जागा आहे आणि त्यामुळेच राहुल यांना काँग्रेसनं अमेठीऐवजी रायबरेली या मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय. आता हे सगळं करण्यामागे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे राहुल गांधी रायबरेली आणि वायनाड या दोन्ही जागांवरती विजयी झाल्यानंतर त्यांना एका जागेचा राजीनामा द्यावा लागणार आहे. जर त्यांनी दोन्हीपैकी एक जागा सोडली तर तिथून पर्यायी उमेदवार म्हणून प्रियंका गांधी उपलब्ध होतील आणि पोटनिवडणूक लढवून त्या खासदार होऊ शकतील अशी रणनीती काँग्रेसची आहे. वायनाड आणि रायबरेली या दोन्ही जागांवरती राहुल गांधी विजयी झाल्यास प्रियंका गांधींसाठी रायबरेलीची जागा राहुल गांधी सोडू शकतात अशी दाट शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच लोकसभेसंदर्भातील प्रत्येक अपडेट्स हे विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.